2 दिवसासाठी एवढे मोठे कपडे घेऊन जा लागते? याचं नाही आहे ते सांगून द्या ना की मला आता याचं नाही आहे म्हणून. हे आहे माझ्या नवऱ्याचं डेली रुटीन. आजचं क्लिनिंग हे माझ्या नवऱ्यानं केलेलं आहे. झाडाला पाणी घालणे, मस्तपैकी पोछा मारणे, त्याच्यानंतर झाडू मारला, पोछा मारला, त्याच्यानंतर भांडी पण घासली, माझ्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकून दिले आहे. त्याला मी एवढा त्रास दिला की बिचाऱ्याने आज बॅग पॅक केली आणि डायरेक्ट मला सोडून गेला की बाई, तुझं घर आणि मुलं तू सांभाळ, मी माझ्या कंपनीतच बरा आहो. तर चला बघूया.
सोमवार करावं लागते तेव्हा असा नवरा भेटते.
किती गेले? एक.
Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. 10 वाजलेले आहेत. तुम्हाला असं वाटत असणार मी बेडवर आहे, लाईट आत्ता लावलेला आहे, तर तसं काही नाही. सकाळचे 10 वाजलेले आहेत. मुलं गेलेले आहेत शाळेत, स्वराई गेलेली आहे शाळेत. स्वराजचं आवरून दिलं, स्वराज पण शाळेत गेला. मी पडलेली आहे आजारी. तर आता गणेशजी करत आहेत कामं. आताच त्यांनी चहा वगैरे आणून दिलेला आहे.
आपल्या दुःखातच आपल्या नवऱ्याची आणि आपली खरी म्हणजे किती प्रेम आहे ना हे कळत असते. तर माझं आपल्या महिलांच्या ज्या समस्या असतात ते झालं होतं आणि त्याच्यामुळं मी सकाळी उठली, स्वरा आणि स्वराजचं आवरून दिलं, पण माझी अक्षरशः कमरीपासून पाय एवढे दुखत होते की खूप दुखत होते, खूप पेन होत होता. त्याच्यामुळे ते बोलले तू झोपून राहा, मी सगळ्या घरातली कामं करतो. तर मला त्यांनी चहा वगैरे करून दिला आणि मला बोलले तू झोपून राहा. तर मी झोपलेलीच होती. तर त्यांनी सगळ्यात अगोदर तुम्ही बघू शकता संपूर्ण घरात ना क्लीन करून घेतलेलं आहे घर. तुम्ही बघा, सगळ्यात अगोदर त्यांनी झाडाला पाणी घातलं. पाणी घातल्यानंतर त्यांनी मला चहा करून दिला, कारण मला चहा पाहिजे होता तर. आणि मी चहा पिली आणि उठली, परंतु माझी कंबर भरपूर दुखत होती. तर त्याच्यामुळे ते बोलले की तू झोपून राहा, मी घरातले कामं वगैरे करून घेतो. तर त्यांनी आधी झाडू मारला आणि त्याच्यानंतर पोछा वगैरे मारायला आले होते. आणि इथं मी मस्तपैकी आराम करत होती. तुम्ही बोलता ना.
आजचा कोणता वार आहे?
आ?
आजचा वार मंगळवार आहे ना?
हो.
पुढच्या मंगळवारी खत टाकलेली, आता आता टाकलं नाही.
कशाले?
झाडाले.
कसं टाकलं खत?
बरोबर टाकलं, मला माहिती आहे कसं टाकलं.
त्याच्यावर लिहिलेलं होतं, पाहिजे माझे झाडं देसन खराब करून.
नाही ना बा.
16 सोमवार करावं लागते तेव्हा असा नवरा भेटते.
किती गेले? एक.
तुम्ही किती सोमवार केले ते सांगा. माझ्यासारखी बायको भेटली तुम्हाला?
तुला माहित नाही का मी भोलेनाथ का दिवाना आहे?
आ?
माहित नाही का मी भोलेनाथ का दिवाना आहे?
काहून एवढे कामं करून आले तुम्ही? मला म्हणता झोपून राय. आ?
काय करतो मग?
सांगा ना, तुमचे दोन शब्द महत्वाचे आहेत माझ्यासाठी, बोलत जा जरा.
सगळ्यांनीच करायला पाहिजे. प्रॉब्लेम असला की सगळ्यांनीच करायला पाहिजे.
काय?
प्रॉब्लेम असला की सगळ्यांनीच करायला पाहिजे.
सगळ्या पुरुषांनी बायकोला आराम दिला पाहिजे त्या त्या 5 दिवसात. कारण काय कारण?
ते बाईची आपली बाईलेच माहीत.
त्याच्यासाठी बाईचा जन्म घेऊन पाहा लागते एक वेळा.
तब्येत खराब असू, करायलाच पाहिजे काही ना काही.
आहे ना? तशा तर बिचाऱ्या काही बायका आराम करत नाही, चालूच राहतात. चला आता गणेशजी न झाडू मारला, पोछा मारून घेतात. मी आता पाणी ठेवते, पाणी गरम होईपर्यंत भांडी घासते.
पोचाचा दांडा आणावं लागते, त्या दांडाच.
घेऊन या दुसरा मग.
आणतो ना आता बाहेर जाईन तर.
आणि खरंच ते कामं ना घरातली एवढी क्लीन करतात ना, अक्षरशः माझ्यापेक्षाही बेस्ट ते देतात. कारण त्यांना माहिती आहे मला पसारा दिसला की माझी होतं चिडचिड. तर त्यांनी बघा झाडांना खूप छान पद्धतीने पाणी घातलं आणि पाणी घातल्यानंतर जे पिकलेले पानं वगैरे आहे मी लगेच काढून घेत असते. तर त्यांनीसुद्धा पाण्याला मस्तपैकी पाणी वगैरे घातलं, खत वगैरे घातलं, लिक्विड म्हणजे बूस्टर देतो आम्ही ते टाकलं. त्याच्यानंतर त्यांनी पोचा मारला, वॉशिंग मशीनमध्ये बघा कपडे वगैरे टाकून दिले आणि भांडी पण त्यांनीच घासले. मी त्यांना बोलली होती की माझं पाणी गरम होईपर्यंत मी भांडी घासते, पण ती बोलले की नाही, भांडी मी घासून देते, कारण की तू जर माझ्या संसारासाठी मुलांसाठी एवढं करते तर माझं पण करणं थोडंसं काम आहे, तुला त्रास होत आहे तर मी करतो. तर त्यांनी मस्तपैकी गॅस ओटा पण क्लीन केला, भांडी पण घासली, माझ्यासाठी आंघोळीला पाणी ठेवलं. आंघोळीला पाणी ठेवल्यानंतर मी सगळ्यात अगोदर आंघोळ वगैरे करून घेतलेली आहे आणि एक प्रमोशनचा व्हिडिओ शूट करायचा होता, तो व्हिडिओ मी शूट करून घेतला. कारण बाकीच्या कामात मला त्यांची भरपूर अशी मदत होते, परंतु माझ्या ज्या प्रमोशनच्या कामं आहेत ते मलाच करावी लागतात. तर तुम्हाला असा विचार पडला असेल की नवरा माझा मला का सोडून गेला, तर तुम्हाला सांगायचं आहे, तुम्हाला माहिती आहे की नवऱ्याच्या पायाचं ऑपरेशन करायचं आहे, तर त्याचे डॉक्युमेंट आणि फाईल वगैरे करायला त्यांना कंपनीने 2 ते 3 दिवसासाठी बोलावलेलं होतं, म्हणून ते जाणार होते. तसे तर कालच जाणार होते, परंतु मी त्यांना बोलली की माझे काही प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे शूट करायचे आहे, तर ते मला व्हिडिओ वगैरे शूट करून द्या, नंतर तुम्ही जावा. तर ते बोलले ठीक आहे. तर मी माझं कामच आटपत होती, तेवढ्यात मला सायलीचा फोन आला आणि सायली माझ्याशी खोटी बोलली की माझ्याकडे गाडी नाही आहे, तर त्याच्यामुळे तू चलते का माझ्यासोबत पार्लरपर्यंत मला सोडून द्यायला. मी म्हटलं ठीक आहे. तर तिने मला पार्लरमध्ये नव्हतं नेलं, तर जसं मी तिला गिफ्ट दिलं होतं अचानकपणे 50Kचं, तसंच तिने मलासुद्धा हे सरप्राईज दिलं होतं.
300 केचा. आता तुम्ही विचार करणार की 300K कुठे झाले, तर माझे इंस्टाग्रामवर 300K followers पूर्ण झाले आहेत. तर त्याच्यामुळेच तिने मला ते सरप्राईज गिफ्ट देण्यासाठी कॅफेवर बोलावलेलं होतं. तिने मस्तपैकी ऑर्गनाईज केलेलं होतं आणि म्हणजे नाश्ता वगैरे सर्व सर्व तिनं बोलावून ठेवलेलं होतं. तुम्ही बघू शकता की स्नॅक वगैरे बोलवून ठेवले होते आणि त्याच्यानंतर 300 केचा आम्हाला केक कापायचा होता आणि खूप छान अशी तिने तयारी पण केली होती आणि खूप बरं वाटलं की चला पहिल्यांदा मी 300 केचं सेलिब्रेशन केलं. आणि एक एक फॉलोअर जमवण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते हे तर तुम्हाला माहीतच असते. जे तुम्ही म्हणता ना अफलाईन मार्केटिंग, तर आपल्याला इंस्टाग्रामला जेवढे जास्त फॉलोअर्स असतील तेवढे आपली अफलाईन मार्केटिंग म्हणजे आपली अर्निंग छान होते. त्याच्यामुळे इंस्टाग्रामला जास्तीत जास्त फॉलोअर्स असणे खूप आवश्यक आहे. मी आधी यूट्यूबकडे जास्त लक्ष देत होती, परंतु आता मी इंस्टाग्रामला जास्त ॲक्टिव्ह असते. त्याच्यानंतर केक वगैरे कट करण्यात आलं आणि मी इथं केक कापायला आली म्हणून नवऱ्याचं आणि माझं भांडण पुन्हा बिनसलं.
हे बघा, मोहिनीताईचा चेहरा बघा.
स्वाती मायनं खराब केला.
त्याला जरा पुसायचं ना कॅमेऱ्याला. ब्लर दिसतोय आपण.
कसं झालंय छान केकचं सेलिब्रेशन झालंय का नाही? 300K आमच्या मैत्रिणीचे पूर्ण झाले.
तर मी ना इथं केक कट वगैरे केला आणि मला सायलीनं असं सांगितलं होतं ना की आपल्याला पार्लरला जायचं आहे. मी त्यांना बोलली की मी सायलीला पार्लरमध्ये सोडते आणि लगेच घरी येते. तर तिकडून आल्यानंतर ते बोलले चल जेवण करायला. तर मी त्यांना बोलली की मी जेवण वगैरे करत नाही, कारण की मला हे करायचं आहे. म्हटलं मी केक वगैरे कापून आली आणि खाऊन आली. तर ते अक्षरशः माझ्यावर एवढे रागावले की मीच मूर्ख आहे, मीच गाढव आहे, तुझ्यासाठी जेवण करायला थांबलो आणि तू तिकडून जेवण करून आली, असे तसे तसे ते मला बोलले. तर त्याच्यानंतर संध्याकाळ झाली होती आणि थोडंसं सामान वगैरे आम्हाला घ्यायचं होतं. एका व्यक्तीला भेटायला जायचं होतं, त्याला भेटून आलो. आणि येताना ना माझ्या घरी कुंड म्हणजे गॅलरी आहे, तर मला तिथं लटकवण्यासाठी 4 ते 5 झाडं पाहिजे होते. तर ते झाडं मी घेतलेले आहे. तर मला एवढे ओरडत होते, ते बोलत होते की तू कायच करते म्हणजे आत्तापर्यंत 6 ते 7 हजाराचे, 6 हजाराचे तर झाडं 100% मी घेतलेच असतील. जेव्हा कधी जाते तर 2-4 2-4 झाडे माझे घेऊन जाणंच असते. परंतु खूप भारी वाटते जेव्हा आपल्या गॅलरीत झाडं वगैरे दिसतात ना, खूप भारी वाटते. असं वाटते आपण एखाद्या शेतात वगैरे आहे का. तर मला तर असं वाटलं की घेता येणार नाही, परंतु गणेशजीने 5 झाडं आणली होती मी, तर ते झाडं त्यांनी मला समोर ठेवायला लावली, स्वराजला मागं बसायला लावलं आणि मला पण मागं बसायला लावलं. मला थोडीशी भीती होती की बाबा झाडं वगैरे पडणार, पण तसं काही नव्हतं. मग काय साहेबांनी घरी गेल्या केल्या केली तयारी.
कमाल.
तुम्हाला तर आनंदच होत असेल. बरं एक तशी लय त्रास देते, भांडे घासायला लावते, कपडे धुवायला लावते, स्वयंपाक करायला लावते.
कसं आहे माणूस? कमाल आहे त्यांची. कसं कसं राव काही समजत नाही मला.
आ कसं राव म्हणजे?
कसं राव म्हणजे आता.
तुला माहित आहे ना मी कोणत्या कामानं चाललो होतो आणि काय.
जा ना जा, सूट बूट घालून जा जा.
चप्पल आहे का इथं? एक चप्पल आहे, एक चप्पल घालून जाऊ का?
2 दिवसासाठी एवढे मोठे कपडे घेऊन जा लागते? याचं नाही आहे ते सांगून द्या ना की मला आता याचं नाही आहे म्हणून.
काय देत नाही, नाईट पॅन्ट, टी शर्ट आणि एक शर्ट आणि ते शर्ट आणि हे आहे आणि गेम पॅन्ट बनियन आहे.
तरी कमीच आहे, कमीच आहे. देऊ का अजून दोन चार?
आता मी रातभर हे झोपन हां.
हां.
मग हेच कपडे घालून फिरू सकाळी.
बापा नाही हो साहेबा, तुम्ही नवीन नवीन कपडे घालून फिरत जा. तर गणेशजीला करा टाटा बाय बाय.
आणि नंतर गणेशजी चालले गेले आणि खरंच ते गेल्यामुळे करमतही नव्हतं मला. आणि 1 ते 2 महिने झाले ते माझ्यासोबत होते, परंतु आता जाताना खूप म्हणजे खूप असं वाईट वाटत होतं. परंतु त्यांच्या पायाचं ऑपरेशन करायचं आहे, डॉक्युमेंट तयार करायचं आहे, कंपनीवालेच ऑपरेशन करून देणार आहे. तर चेक वगैरे आणायचं होतं आणि काही डॉक्युमेंटवर कंपनीचे सह्या पण घ्यायचे होते. मला आता अक्षरशः असं वाटत होतं की त्यांनी जाऊ नये, परंतु काय करावे. आणि ते असले की म्हणजे मला कामाचं काहीच टेन्शन राहत नाही. ॲक्च्युली कपड्यांपासून, भांडे घेतण्यापासून, वाळू घालण्यापासून, कपडे घडी करून ठेवण्यापासून, मी जेव्हा प्रोडक्ट शूट करते तर माझे प्रोडक्ट ते घडी करून ठेवण्याचं काम करतात.
काय झालं बेटा? हा, काय झालं? हा, पप्पा का हे विमल आणायला गेले. विमल संपली होती त्याची. ये, येतात येतात, फोन लावतो मी, लवकर या म्हणून ना. रात्रीचा 1 वाजलेला आहे. काल काल रात्री 1 वाजता गणेशजी माझे हातपाय दाबत होते, कारण आपले जेव्हा पिरियड येतात तेव्हा नवऱ्याशिवाय आपल्याला कोणीच काही समजू नाही शकत. परंतु खरंच यावेळेसच्या आता त्यांना माझ्यासोबत राहून समजा 2 महिने तर कंप्लीट होतच आहेत, झाले समजा. तर आधीपेक्षा ना तो माणूस खूप सुधारलेला आहे आणि खूप म्हणजे बदलाव झालेला आहे. प्रत्येक गोष्ट माझ्या हातात आणून देणं, मी व्हिडिओ करत असली तर मला चहा करून देणं, इवन म्हणजे आता पिरियड आल्यानंतर मला एवढा त्रास होत होता, परंतु त्या माणसाने कालपासून सगळे कामं केले. आज तर अक्षरशः मला उठू पण नाही दिलं, फक्त मी स्वराजचा टिफिन करून दिला. तर त्यांनी अक्षरशः सर्व घर झाडून काढलं. पहिलं झाडाला पाणी दिलं, मी जसं काम करतो तसं सेम पहिलं झाडाला पाणी दिलं, पायदान धुवायला टाकून दिले, लगेच झाडू मारला, पोछा मारला, मला चहा करून दिला आणि ड्रायफ्रूटचा वगैरे लाडू मला खायला दिला. त्याच्यानंतर चहा करून दिला माझ्यासाठी, आंघोळीला पाणी ठेवलं, पाणी टाकून दिलं, मला आंघोळीला जा बोलले आणि तुला जेव्हा बरं वाटेल तेव्हा स्वयंपाक कर किंवा मग आपण खिचडी टाकूया. परंतु मी मसाला काढून ठेवलेला होता, त्याच्यामुळे मग मी शेवची भाजी केली आणि चपात्या टाकल्या. मग सायली आली, सायलीने मला न सांगता सेलिब्रेशनसाठी घेऊन गेली, सेलिब्रेशन करून आली. तर ते एवढे एवढे रागावले माझ्यावर. मग सेलिब्रेशन केलं याला नाही रागवले, तर ते बोलले मी तुझी मूर्खासारखी वाट बघत होतो जेवायला, कारण आम्ही रोज सोबत जेवण करतो. आणि आता गेले तर मला करमत पण नाही आहे, पण त्यांना जायचं होतं. महत्त्वाचं काम म्हणजे की आता 21-22 तारखेला त्यांच्या पायाचं ऑपरेशन करायचं आहे, कारण रीडची हड्डी ना पूर्ण तुटलेली आहे. मी इथं इमेजेसवर फोटो लावेन. आणि ते प्लेट वगैरे बसवून घ्यायची आहे बहुतेक पायात, तर त्याच्यामुळं त्यांना चेक म्हणजे कंपनीच पैसे वगैरे देणार आहे, तर ते डॉक्युमेंट वगैरे करायला त्यांना जावं लागलं. तर करमत तर नाही आहे, पण चला झोपूया आता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आज मी काहीच कामं केलेले नाही आहे. ओके, चलो बाय. व्हिडिओ आवडल्यास.